नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे <clears throat> आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. कुठल्याही व्यक्तीचा पिता वारला की त्याच्या मनावर काय परिणाम होतो, काय संकटं त्याला झेलावी लागतात, हे त्या व्यक्तीलाच कळत असतं. <clears throat> मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख कुठल्याही व्यक्तीचा बाप म्हणजे वडील वारले की काय त्याच्यावर संकटं येतात, त्याच्या मनावर काय परिणाम होतो, त्याला कुठल्या कुठल्या याला सामोरे जावं लागतं, हे त्या व्यक्तीलाच ठाऊक असतं. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी समाजकंटकांनी त्यांचं अपहरण करून निर्घृणपणे अशी हत्या केली आणि संतोष देशमुख यांची कन्या वैष्णवी आणि पुत्राला पोरकं केलं. या हत्येनंतर मग हत्येच्या संदर्भात पोलिसांनी आरोपींना अटक वगैरेच ही सुरू केलं. त्याचबरोबर मग घरातील व्यक्तींचीही जबाब घेण्यास सुरुवात केली. वैष्णवीचाही जबाब पोलिसांनी घेतला होता. या ह्याच्यात तिचा जवळपास 2 महिन्याचा काळ गेला. त्यातच मग राज्यातील दिग्गज पुढारी मंडळी मसाजोगला येऊन देशमुख कुटुंबाला भेटून त्यांचं सांत्वन करत होती. त्यावेळेस पण तिला तिथं हजर राहावं लागत होतं. अशाही याच्यातून तिनं आपली जिद्द, आपलं ध्येय सोडलं नाही. वडिलांच्या निधनाचं भार आपल्या छातीवर पेलत तिनं 12वी विज्ञानचा अभ्यास सुरूच ठेवला आणि तिनं जे परीक्षेसाठी कष्ट घेतलं त्या कष्टाचं तिला योग्य असं फळ पण मिळालं. तिला 12वी विज्ञान परीक्षेत 85%पेक्षा जास्त गुण मिळाले आहेत आणि त्यानंतर वैद्यकीय प्रवेशासाठी जी नीट ही परीक्षा असते त्या परीक्षेतही तिनं 700पैकी तब्बल 551 गुण मिळवले आहेत. याचा अर्थ असा, समोर कितीही संकटाचे डोंगर असो, ते डोंगर आपण सर करायचेच हे तिनं तिच्या मनात ध्येय ठेवलं होतं. आपल्या वडिलांची जी काय इच्छा आहे, आपण डॉक्टर व्हावं किंवा मोठं कुणीतरी व्हावं, ती इच्छा आपण पूर्ण करूनच दाखवायची, ह्या हिनं ती अभ्यास करत राहिली, आलेल्या संकटांना तोंड देत राहिली, झगडत राहिली आणि तिनं हे दैदिप्यमान असं यश मिळवलं आहे. वैष्णवीला आता शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळावा ही अपेक्षा आहे आणि तो मिळेल अशी स्थिती पण आहे आणि तो तिला मिळावा, तोही चांगल्या वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळावा. तिनं तिचं वैद्यकीय शिक्षण यथायोग्य चांगल्या गुणांनी पूर्ण करावं आणि पुढं PGचं पण शिक्षण करावं, हीच आपले अण्णा या यूट्यूब चॅनलची इच्छा आहे, अपेक्षा आहे. तिच्या या यशाबद्दल <clears throat> तिचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा. काल तसा महाराष्ट्रासाठी घातवारच होता असंच म्हणावं लागेल. पाऊस पण यंदाचा असा धोधो पडतो, तो किती पडेल, कधी सुरू होईल, किती वेळ चालू राहील आणि किती पडेल हे काही कोणालाच अंदाज त्यात सांगता येत नाही. काल लोणावळा आणि परिसरात असाच पाऊस झाला. पावसानं उघडीप दिली की मग वर्षा पर्यटनाला निघणारी मंडळी पर्यटनासाठी निघाली आणि ती यातील बरीचशी मंडळी तळेगाव नजीकच्या कुंड मळा या ठिकाणी तिथलं निसर्ग सौंदर्य, तिथून खळखळ वाहणारी इंद्रायणी नदी हिचं दर्शन घेण्यासाठी एकच गर्दी केली होती. त्या नदीवर ज्या ज्या काळी कैलासवासी अण्णा जोशी हे पुण्याचे खासदार होते आणि भेगडे हे मावळचे आमदार होते, त्या काळात म्हणजे साधारण 1990ला तिथं एक लोखंडी पूल इंद्रायणी नदीवर तयार करण्यात आला होता. तो पूल पादचाऱ्यांना येण्या जाण्यासाठी होता. त्याचं आयुष्यही आता संपत आलं होतं. आणि या पुलावर हे जे पर्यटक होते, सगळं पर्यटनाच्या नादात सगळं काही विसरून त्या पुलावर जवळपास 100-150 लोकांनी गर्दी केली होती आणि साहजिकच काही दुचाकी पण त्या ह्याच्यावर होत्या. ह्याचा भार अनेक वर्ष तिथं उभा असलेल्या या पुलाला सहन झाला नाही आणि हा पूल तुटला, खाली पडला. त्यामुळं त्या पुलावर उभा असलेली मंडळी पण खाली इंद्रायणीच्या प्रवाहात पडली. त्यातले 4 जण मरण पावले, 50 जण बचावले, काही जण पुढं वाहत पण गेले असावेत असा तिथं शोध मोहीम घेणाऱ्या मंडळीचा अंदाज आहे. त्यामुळं आज सकाळी पण तिथं शोध मोहीम सुरू होईल. तर तिकडं उत्तराखंडमध्ये केदारनाथचं दर्शन घेण्यासाठी हेलिकॉप्टरमधून जाणारं महाराष्ट्रातलं हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झालं आणि त्यामधून प्रवास करणारे महाराष्ट्रातील 3 प्रवासी त्यात मृत्युमुखी पडले आहेत. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.